भीम, जय शिवराय. मी सुदाम जयराम कांबळे, ऑल इंडिया पानथरी सातारा जिल्हा उपाध्यक्ष, राहणार शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. मी निवेदन करतो की माझी शिरवळ गावातील इनामवर्ग सहा महारवतन जमीन ही काही सवर्ण लोकांनी तोत्या अधिकाऱ्यांनी पाटील वतन या नावाखाली लाटलेली असून त्याच्या तक्रारी अनेक शासन दरबारी दिल्या असून त्या अनुषंगाने अनुसूचित जाती जमाती आयोगाने दिनांक एकोणतीस दोन हजार एकोणीसपासून करतोय.
तुम्ही तक्रारी कधीपासून करताय?
त्यापासून सुरुवात जी झाली तर दोन हजार एकोणीसच्या नंतर त्यांनी आमची सु कलेक्टरांची सुनावणी दोन हजार आठ एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी स सातारा येथे विश्रामगृहाच्या मध्ये आमची सुनावणी ठेवण्यात आली. त्याच जिल्हाधिकारीचे प्रतिनिधी म्हणून उपविभागीय अधिकारी वाई यांचे म्हणजे योगेश खैरमाटे व तसेच तस तलाठी तहसीलदार अजित पाटील हे प्रतिनिधी म्हणून हजर होते. समाज कल्याणचे अधिकारी हजर होते. पोलीस पोलीस अधीक्षकांचे प्रतिनिधी हजर होते. समाज कल्याण व प्रतिनिधी असे असे असताना आयोगाच्या समोर सुनावणी चालू असताना या दोन्हीही अधिकाऱ्याला प्र सा सा आयोगाने उत्तर उचलला अहवाल विचारला असता कुठलीही उत्तर बरोबर देता आले नाहीत. कारण मी त्यांच्यापुढं फक्त चारच कागदासमोर सादर केली, ती म्हणजे एकच की दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार अजित पाटील यांनी एक अहवाल केला होता की द दोन सर्वे नंबर दोनशे सहासष्ट गट नंबर चारशे एक हा याचा दोन पाचशे चौऱ्याहत्तर हा फेरफार पाहिला असता त्याची नोंद ही निगडे देशमुख पाटील अशी दिसून येत आहे, पण ही इनामवर्ग साहेबाची जमीन आहे. दुसरा अहवाल त्याच दिवसाचा दावला आहे की तो चोवीस एक पंचवीसचा की इनामवर्ग साहेबाची जमीन सर्वे नंबर पंधराचा एक, पंधराचा दोन, अकराचा एक, अकराचा दोन हे पाहिले असता शे निगडे शेटे पाटील वतून ते सुद्धा येत आहे. माझ्याकडे वस्तुस्थिती पाहिली असता मी आयोगाला दावलं की अठराशे पासष्टची माझ्याकडे सुनावणी पाटील आहे, यादी पाहिली तर त्याच्यामध्ये गोपाळ श्रीधर पाटील हे मुळातच होते अठराशे पासष्टला, मग हे पाटील कुठले? याचा अर्थ ही तोत्या इनामवर्ग साहेबाची जमीन यांनी लाटलेली दिसून येत आहे. साधेच दावले असला बघितलं असता, पत्र पाहिले असता किंवा सातबारा पाहिले असता आपण जर शिवाजी पाटील शिवाजी नानासो पाटील यांचे पत्र उतारे पाहिले असता गट नंबर चारशे एक हा शिवाजी नानासो देशमुख यांच्या नावाने दिसून येत आहे. त्याच्यानंतर गट नंबर शहाण्णव हा पाहिला असता त्याची आई प्रभावती नानासो देशमुख यांच्या नावाने साबा असून ती कुळकायद्याने प्राप्त जमीन असे लिहिलेले स्पष्ट उतारा आहे. त्याच्यानंतर उतारा स्पष्ट पाहिला असता त्याच्या पत्नीच्या नावाचा संगीता शिवाजी देशमुख हा उतारा पाहिला असता सत्त्याण्णवचा एक गट नंबर सत्त्याण्णवचा एक हा पाहिला असता इनामवर्ग सहाबची बोगस पाटील वतन, परंतु आज सागायत रिगड्यांपासून तकूप आहे. जर ही तिका तीनच जर उतारे पाहिले जर एकाला कुळकायद्याने प्राप्त जमीन, एक म्हणतो की ही पाटील वतेन, आणि जर बायकोचा उतारा पाहिला तर रिगड्यांपासून आज सागायत त तकूब आहे. याचाच अर्थ आयोगाने सुद्धा सांगितलं की याचाच अर्थ असा आहे की ही इनामवर्ग सहाची जमीन असून कलेक्टरला त्यांनी एकतीस दहा दोन हजार पंचवीसला आदेश दिलेला आहे आयोगाने, अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाने, की तुम्ही समिती नेमून, चौकशी समिती नेमून आम्हाला त्वरित अहवाल पाठवण्यात यावा, ही विनंती केलेली आहे.
एकीकडे बघितलं तर आयोगानं आयोगाचं काम केलेलं आहे, पण स्थानिक पातळीवरती कलेक्टरवरती कोणाचा दबाव आहे का? कोणाच्या दबावाला बळी पडून कलेक्टरवर संबंधित अधिकारी जाणून बुजून हे प्रकरण लांबवण्याचा प्रयत्न करतात का?
निश्चितपणे करतात, कारण का येथील हा येथील जो आमदार आहे हा पूर्ण राष्ट्रवादीचा आहे आणि हे दलाल राष्ट्रवादीच्या काही टग्यांनीच, गाव टग्यांनीच हे साबं लाटलेलं आहे. हे परिपूर्णता आमदाराला सुद्धा माहिती आहे आणि ते मंत्री असल्यामुळे निश्चितपणे कलेक्टरवर दबाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
एकीकडे तुम्ही एवढा मोठा लढा आहे, एवढं मोठं प्रकरण नोकून काढले, तर तुमच्यावर काही खोटे गुन्हे वगैरे दाखल यापूर्वी दाखल झालेत का, दाखल होत आहेत का?
हां, करण्याची शक्यता माझ्या नातवांच्या केलेले आहेत गुन्हे दाखल, कुणाला तडीपार करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कुणाला एक अलीकडचे बालीकडं अलीकडं. आणि आम्ही जर एस पी साहेबांना बोलायला गेलो तर हे नलवडे साहेब म्हणतात की हे प्रभारी आहेत, म्हणजे मी दिलेले तक्रारी अर्ज कुठलेही कुठली त्याच्यावर हे करत नाहीत, कारण का हे प्रभारी आहेत म्हणून आम्हाला कारवाई करता येत नाही. आणि उलट आम्हालाच त्यांनी बेकायदेशीरपणे समजपत्र दिलं होतं की बाबा हे पाटील वतन दिसून येत आहे आणि तुम्ही तिथे काय जाऊ नका. पाटील वतन दिसून येत आहे हा म्हणल्याला पोलिसाला कुठला अधिकार दिला?
आयोगाने किती दिवसामध्ये समिती सादर करून अहवाल सादर करण्याचा आदेश दिला?
आयोगाने आयोगाने लगेचच सांगितलं होतं की बाबा समिती स्थापन करून लगेच आम्हाला अहवाल पाठवण्यात यावा. एकोणतीस, आता उदाहरणार्थ पाहायला गेलं तर एकोणतीस आठला सुनावणी झालेली आहे, एकोणीस एकोणतीस आठ दोन हजार पंचवीसला सुनावणी झालेली आहे आणि आज बरं ठीक आहे एकोणतीस आठला परवानगी झाली असेल तर आयोगाने पत्र त्यांना एकतीस दहाला दिलेलं आहे, म्हणजे दहापासून आज झाले, आज तारीख किती आहे, आज सव्वीस सत्तावीस तारीख आहे, हा महिना गेला. म्हणजे एक महिन्यामध्ये आयोग जर ठरवत नसेल तर निश्चितपणे वाढला हे महारवतन हे लाटण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
म्हणजे समिती गठीत झाली का, त्यावर काही चर्चा झाली का?
समितीला प्रांतांना विचारलं असता प्रांत म्हणतात की जिल्हाधिकाऱ्याला आम्ही कसं विचारायचं, तहसीलदारांना विचारलं असता तहसीलदार म्हणतात आम्ही त्यांना कसं विचारायचं. प्रांतांना मी माहिती आहे, जिल्हाधिकाऱ्यांना मी माहिती अधिकार दिला आहे त्या दिवशी.
एकीकडे बघितलं तर हे प्रकरण लांबतच चाललेलं आहे, याला जर कुठं न्याय नाही मिळाला तर पुढचं पाऊल आपलं काय असेल?
हो, निश्चितपणे परिवर्तन करण्याचा आम्हाला रस्त्यावर येऊन बा मोठे मोठे उग्र ते उग्र आंदोलन करावं लागेल किंवा पाय पाय जा जा उघड्या मोर्चा करून आम्ही मंत्रालयापर्यंत येऊन मंत्रालयाच्या समोर धरणे आंदोलन करू किंवा अन्यथा जर वेळ पडलीच तर आत्ता जर आज आमच्या मुलाबाळांना जर उघड्यावर पाडत असेल तर निश्चितपणे व आमच्या वतनावर घाला घालणाऱ्यावर कारवाई होत नसेल तर मग आमच्या ह्याच्यासारखं बाबा म्हणजे आज संविधान हे झाल्यागतच झालेलं दिसते, धोक्यात असल्यागतच दिसते, हे शक्यता नाकारता येत नाही ना.
तुम्ही गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा महसूल मंत्री, नगरविकास मंत्री यांच्या आपण काही गाठी भेटी घेतल्यात का या संदर्भात?
प्रत्येकाला प्रत्येकाला अर्ज दिलेले आहेत. सचिवांना भेटलो, महसूल सचिवांना भेटलेलो आहे. त्यामुळं महसूल सचिवांनी देखील पत्र दिलेले आहेत, राज्यपालच्या सचिवांनी देखील पत्र दिलेले आहेत आयुक्तांना यांना कारवाई करण्याचे. आज मला सांगा, मी पूर्वी सन एकोणीसशे पा अठ्ठावन्न अडुसष्टपासून त्या सातबाऱ्यावर साठ आंब्याची झाडं, वीस चंदनाची झाडं, आठ जांभळाची झाडं, अधिक दहा इतर वनस्पती झाडं आणि दीडशे बाबळ ही नोंद असताना पूर्वतूत दोन हजार बावीस दोन हजार एकोणीसपासून मी झाडं कत्तल त्यांची चालू आहे ही तक्रार देत असताना वन म तहसीलदाराने ते बावीस एक दोन हजार पाचला दोन हजार बावीसला पत्र दिलं वन विभागाला की बाबा तुम्ही जाऊन वस्तुस्थिती पाहण्यात यावी. पण विभाग वन विभागाने सुद्धा तिथं काळाधारण केली, कारण वन विभागाने सुद्धा, कारण हे व्यक्ती कारण तिथं त्याला भाडं लाखो रुपयाचं चालू असल्यामुळं आर्थिक तडजोड करून हा वेळ काढूपणा चालवलेला आहे.
मग तो चौकशी कधी झाली?
चौकशी अजून झालेलीच नाही, पण वस्तुस्थिती कोणी पाहतच नाही. आज ज्यावेळेस पहिले प प मी इमारत बांधताना एक इमारत बोगस बांधत होते, ते इमारत बांधताना मी तक्रार केली असता मंडल अधिकाऱ्यांनी पाहिलं, पंचनामा केला, त्यात सांगितलं त्याने की बाबा आता माती उकारली फक्त आणि तिथं शिवाजीने माती उकरून त्यातला मुरुम बिरुम दुसऱ्या म्हणजे तिथं शेजारी ठेवलेला आहे आणि इमारत बांधण्याचा प्रयत्नात आहे. मग इमारत होईपर्यंत शासन का झोपलं होतं का? आज झोपलेलं दिसतंय ना, आतापर्यंत अधिकारी झोपलेले दिसतात. मग तो अजित पाटील असेल, आता येणारे तहसीलदार असतील, यांच्यावर निश्चितपणे येत
महत्त्वाचा प्रश्न, ज्यांनी हा चुकीचा अहवाल सादर केला त्या अधिकाऱ्यावर काय कारवाई करण्यात यावी म्हणून मागणी असणार
निश्चितपणे त्यांना निलंबित करण्यात यावं. आता अधिकारी निलंबित करण्यात यावं असं म्हणलंच आपण तर वस्तुस्थिती आहे. भूमी अभिलेखला पल्लवी पिंगळे म्हणून होत्या, त्यावेळेस त्यांनी भूमी अभिलेखा सिटी सर्वेला जी नोंद चालू ठेवली होती त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं होतं. परंतु पल्लवी पिंगळे यांनी प बोगस जाता जाता बदली होता होता तिने त्यांची नोंद करून दिली, पण आमच्या हरकतीचं कुठलंही उत्तर दिलेलं नाही. तसा जमाबंदीला सोळा देशमुखांनी जे अतिरेक केलेला आहे तो मी जमाबंदीच्या आयुक्ताच्या समोर मांडलेला आहे की शिरोळमध्ये यांनी किती बोगस कामं केलेली आहेत, किती खाडं कडून प्रॉपर्टी बनवलेली आहे.
आहे? निलंबन हा काही काळापुरतं करण्यात यावं का कायमस्वरूपी सेवेतून त्यांना काढण्यात?
नाही, कायमस्वरूपी केलं तरी चालेल, कारण का आत्ताचे समजा प्रांत प्रतिनिधी असतील किंवा हे असतील, कुणाकडे अहवाल आहे त्यांनी शोधावं की बाबा कुणाचे आरोप पहिले आहेत का, एखाद्या अधिकाऱ्यावर एखादा गुन्हा आहे का, हे यांनी सुद्धा वस्तुस्थिती नेऊन त्याच्यावर कठोर कठोर शासन करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.